महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांनी सारथी मुख्यालयाला भेट देत नवीन इमारतीची पाहणी केली. सारथीचे अध्यक्ष तथा महाराष्ट्राचे माजी मुख्य सचिव अजित निंबाळकर यांनी उपमुख्यमंत्र्यांचं स्वागत केलं. सारथीचे व्यवस्थापकीय संचालक अशोक काकडे यांनी सारथीचे विविध उपक्रम, त्यातील यशाची माहिती, संस्थेसाठी आवश्यक असलेल्या बाबी आणि समोर येणाऱ्या अडीअडचणींची माहिती अजित पवार यांना दिली.
सर, आणि मागच्या 4 वर्षामध्ये सारथी संस्थेतून 18 मुलं हे IAS झालेली आहेत, 20 मुलं हे IPS अधिकारी म्हणून निवड झालेली आहेत, 13 मुलांची इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिसला सिलेक्शन झालेलं आहे, एका मुलाचं इंडियन फॉरेन सर्व्हिसला सिलेक्शन झालेलं आहे. इतर जे सर्व्हिसेस आहेत, Indian Audit and Account Service, Railway Protection Force, अशा ह्याच्यामध्ये 19 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालंय.
यावेळी सारथीच्या लाभार्थ्यांनी प्रातिनिधिक स्वरूपात सारथीच्या योजनेमुळे जीवनशैलीत होत गेलेल्या सकारात्मक बदलांची आणि अनुभवांची माहिती देत आभार मानलं.
Sir, madam, thank you for giving me opportunity. I am Diksha Hanumant Pisal. I am completed my BA in Pune University. Pune University. घरातील परिस्थिती, आर्थिक परिस्थितीचा विचार करत मी जॉब करण्याचे ठरवले. जॉब करत असताना घराच्या बाहेर पडले, पण काळानुसार संगणक येणं याची मला जाणीव लागली. त्यासाठी माझ्या मैत्रिणींनी मला सारथी कोर्सबद्दल माहिती सांगितली. सारथीतील युवा व्यक्तिमत्व व प्रशिक्षण कौशल्यामुळे मी सारथीचा कोर्स जॉईन केला. सारथीची कन्सेप्ट शिका आणि कमवा यामुळे मला माझ्या परिसरातील आजी नगरसेविका उषाताई कळमकर यांच्याकडे लाडक्या बहिणीचे मतदान कार्ड, आधार कार्ड याचे काम मिळाले.
वडगाव शेरीचे?
हो, वडगाव शेरी. याच्यातून मला काम मिळाले व त्यातून मानधन मिळाले. सारथी कोर्स करत असताना मला जे स्किल मिळाले त्यामुळे लोकांशी संवाद कसा साधावा याची कल्पना आली होती. MS ऑफिसमुळे, MS Office, Tally, Excel याच्यामुळे व्यवहारामध्ये बरेचसा फायदा झाला. दादा, मला तुम्हाला आज सांगायला नक्की आवडेल की मला जे मानधन मिळत होतं त्याच्यातनं मी टू व्हीलर गाडी बुक केलेली आहे आणि दादा, योगायोग असा आहे की आज संध्याकाळी ती माझी गाडी मिळणार आहे. शिका आणि कमवा या कन्सेप्टनी मला जी प्रेरणा मिळाली त्यासाठी मी महाराष्ट्र शासन, सारथी, माननीय अजितदादा पवार आणि MKCL यांचे मनापासून आभार व्यक्त करते.
वडील काय
वडील शेती करतात.
मी एका गरीब शेतकरी कुटुंबामधून आहे आणि लग्नसुद्धा माझं शेतकरी कुटुंबातच झालं. मिस्टर रिक्षा ड्रायव्हर आहेत माझे. त्याच्यामुळं मी कुटुंबाला आर्थिक हातभार लावण्यात चाकण.
कुठली शेती कुठं आहे? आपला खेडचा.
हां. तर मी कुटुंबाला आर्थिक हातभार लावण्यासाठी नोकरी करायचा निर्णय घेतला. पण नुसतं डिग्रीवरती चांगली नोकरी कुठं मिळत नव्हती. म्हणून मग मी कॉम्प्युटर शिकण्याचा निर्णय घेतला. मग मी चंदननगरच्या माइलस्टोन टेक्नॉलॉजीमध्ये MSc ITसाठी अगोदर ॲडमिशन घेतलं. कोर्स पूर्ण करून मी सरांकडेच ॲज अ कम्प्युटर टीचर म्हणून मी जॉईन केलं. तिथे मला MSc IT, MTCLचा MSc IT केला आणि सरांकडेच ॲज अ कम्प्युटर टीचर म्हणून मी जॉब चालू केला.
MSc.
तिथे मला सर 12,000पर्यंत पेमेंट देत होते आणि मी माझं उत्पन्न वाढवण्यासाठी नेहमी प्रयत्नशील होते. त्याच्यातच सरांनी मला सारथीच्या CMSMS drip या कोर्सची माहिती दिली आणि फायदे समजावून सांगितले की कसं मी कोर्स करून माझं स्किल डेव्हलप करू शकते, माझं उत्पन्न वाढवण्यास कसं मदत होईल. म्हणून मग मी कोर्सला पण ॲडमिशन घेतले. पहिले 2 मॉड्यूल झाले माझे, ज्याच्यामध्ये पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, इंग्लिश स्पीकिंग आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी हे झाल्यानंतर मला खराडीमध्ये एका फर्ममध्ये चांगली नोकरी मिळाली. तिथे माझं पेमेंट पण इन्क्रीज झालं, ते 17,000पर्यंत गेलं. आणि मी जॉब करत करत माझं कोर्स पण कंप्लीट केला. थर्ड आणि फोर्थ मॉड्यूलमध्ये मी ॲडव्हान्स एक्सेल आणि टॅली हे स्किल डेव्हलप झाले माझे. आणि त्याचंच बेनिफिट असा की मी आता के सम्राट ग्रुपमध्ये ॲज अन अकाउंटंट म्हणून काम करते. तिथे मला आता 25,000पर्यंत पेमेंट मिळतो.
नाव नूतन प्रवीण नळकांडे, मुक्काम पोस्ट बुरुंदवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. माझं एज्युकेशन BSc agriculture झालेलं आहे. माझे आई वडील पण दोघं पण शेतकरी आहेत, त्यांचा व्यवसाय शेतकरी शेती आहे. माझे मिस्टर MPSCचा अभ्यास करतात. सारथीमार्फत होणाऱ्या ड्रोन पायलट प्रशिक्षण याबद्दल मला माहिती मिळाली. त्यानंतर मी महात्मा फुले कृषी
कुणी माहिती दिली?
मिस्टर आहेत माझे, ते स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतात, त्यांच्याकडून मिळाली. त्यानंतर 7 दिवसाचं मी राहुरी विद्यापीठामध्ये ड्रोनचं प्रशिक्षण कंप्लीट केलं आणि त्यानंतर ड्रोनमध्ये स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला. स्वतःचा व्यवसाय सुरू करायचं म्हणलं तर आत्ता मार्केटमध्ये ड्रोनच्या किमती 8 ते 10 लाखापर्यंत होत्या आणि माझ्या स्टार्टअपसाठी ते 10 लाख गुंतवणं खूप जास्त किंमत होती. त्यानंतर मी मिस्टरांना सांगून त्यांनी आम्ही दोघांनी मिळून स्वतः ड्रोन असेंबली करण्याचा निर्णय घेतला. आणि सर ड्रोन मी एखाद्या कंपनीकडून विकत न घेता आम्ही दोघांनी मिळून ड्रोन तयार केला. आमचा ड्रोन 4 लाखामध्येच तयार झालेला आहे आणि 10 लिटर कॅपॅसिटीचा सर,
काय कॅपॅसिटीचा? आणि मार्केटमध्ये 10 लिटरचा काय मिळतो?
7-8 लाखापर्यंत भेटतो.
अगदी कंट्रोल वगैरे व्यवस्थित होतं, काही प्रॉब्लेम नाही.
सगळं सेमच आहे सर, काही प्रॉब्लेम नाही. आणि त्यानंतर सर जे शिरूर तालुक्यामध्ये गाव आहे शिक्रापूर, बुरुंदवाडी, तिकडे मी फार्मरला सर्व्हिस प्रोव्हाइड करते. आणि आतापर्यंत सर मी एक 800 ते 900 एकरावर पिकांवर फवारणी केलेली आहे. फार्मरला 800 रुपये चार्ज प्रोव्हाइड करते एकरासाठी.
किती होतं?
सर, मंथली माझं 80,000, 90,000 प्लस 1 लाखाच्या वरती पण होतं.
नाही, खूप सांगते तुम्ही.
नाही सर, म्हणजे दिवसाला एक 15-20 एकर ही कॅपॅसिटी करते मी.
तूच स्वतः ऑपरेट करतो, मिस्टरही ऑपरेट करतो,
हो, स्वतः मीच ऑपरेट करते सर. मिस्टर पण करतात, मी पण करते, दोघं पण करतात.
मग दोघांचे मिळून 1 लाख होतं.
नाही सर, ते अभ्यास करतात, इथं पुण्यामध्ये असतात, मी स्वतःच करते. आणि सर सिजनेबल आहे, म्हणजे त्यामध्ये 60,000, 70,000, 80,000 सीझननुसार कमी जास्त पण होतं त्यामध्ये.
बरोबर.
नवीन पिढी घडवणाऱ्या सारथीची छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजना आणि इतर योजनांची माहिती देत सारथी अध्यक्ष अजित निंबाळकर यांनी यापुढे देखील शासनाच्या मार्गदर्शनात सारथी उत्तम काम करेल असं सांगितलं.
आणि जास्तीत जास्त लोकांना कसं ह्याच्यामध्ये सामावून घेता येईल ह्या दृष्टीने प्रयत्न केले. ह्याच्यात मुख्यतः दोन योजनेमध्ये आम्हाला यश मिळालं. एक तर स्किल डेव्हलपमेंटचा प्रोग्राम मोठ्या प्रमाणात घेतला. सर, 2 वर्षापूर्वी, 2-3 वर्षापूर्वी आपण काउन्सिल हॉलला मीटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये MKCL Sawant होते आणि मग आपण आम्हाला गो अहेड सिग्नल तिथे दिला आणि गेला. त्याच्यानंतर एक मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही स्किल डेव्हलपमेंटचं घेतलं. आज MKCL जवळजवळ 80,000 स्टुडंट्सचं ट्रेनिंग घेतं आणि तिथे एक चांगलं यश मिळालं. दुसरी योजना म्हणजे 9वी ते 12वी जी आपल्याला सांगण्यात आलं, हे सुद्धा जे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची जी स्कीम आहे, NMMS schemes, त्याच्यातल्या स्टुडंट्स एक आम्ही स्कॉलरशिप देतो आणि तिथे जवळजवळ 70 ते 80 हजार स्टुडंट्स, एक नवीन जनरेशन तयार होते सर स्पर्धा परीक्षेमध्ये आणि ह्याचा पुढे फायदा मोठ्या प्रमाणामध्ये होईल. आपल्या सुरुवातीपासून स्पर्धे परीक्षेमध्ये कॉम्पीट करण्याचा एक जो ट्रेंड आहे तो वाढेल. आणि मगाशी रिझल्टसुद्धा दाखवले, जवळजवळ 80-90%च्या वरती स्टुडंट्स चांगले मार्काने पास होतात आहे. तो एक मोठ्या प्रमाणावरती आम्हाला चांगली स्कीम मिळाली. ह्या कमिशनर एज्युकेशन जे होते त्यांनी खूप मदत केली. तिसरी योजना आम्ही जी केली की जे मराठा कुणबी कुटुंब आहेत ते बहुतेक शेती आणि डेअरीमध्ये आहे, तर इथे त्यांना कसं जास्ती ट्रेनिंग करता येईल त्या दृष्टीने ॲग्रिकल्चर कमिशनरच्या मदतीने आम्ही इन्स्टिट्यूट्स घेतले आणि तिथे ट्रेनिंग प्रोग्रॅमचे डेअरीचे, बी हँडलिंग आणि वेगळे मगाशी सांगितल्याप्रमाणे ते विषयसुद्धा मोठ्या प्रमाणावरती घेतले, त्याचा ती भर झाला. चौथा विषय सर आपण दिलेला आहे तो म्हणजे हॉस्टेल्स बांधण्यासाठी. जे 8 ठिकाणी आपण जे हॉस्टेल्स बांधतो आहे ह्याचासुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती बदल होणार आहे. नवीन जनरेशन जे येतं आहे आणि हे फक्त सारथीसाठी मर्यादित नाही आहे, बाकीच्या विद्यार्थ्यांनासुद्धा आपण इथे ॲडमिशन देणार आहोत. पण सारथीवरती जबाबदारी आहे बांधकामाची आणि चालू करण्याची. हा ग्रामीण भागातले जी मंडळी शहरात येतात त्यांना राहण्याची सोय असल्यामुळे एक वेगळा जनरेशन पुढे आपल्याला दिसून येईल, ज्यांना चांगलं शिक्षण, चांगलं ट्रेनिंग मिळेल. आमचा प्रयत्न हाच आहे की मोठ्या प्रमाणावरती जे वीकर सेक्शन्स आहेत, इकॉनॉमिकली सेक्शन आहे, त्यांना ह्या सारथीच्या कामकाजाच्या प्रवाहामध्ये घेऊन त्यांना आज जी एक मानसिक अवस्था असते की आपल्याला नोकरी मिळत नाही, असा हा प्रयत्न चांगलं शिक्षण, चांगलं ट्रेनिंग देऊन हा भ्रम काढायचा आणि त्यांना जास्तीत जास्त समाजाला फायदा मिळेल ह्या दृष्टीने प्रयत्न आहे. आम्ही जे प्रयत्न करतो आहे त्यात मुख्यतः आपल्या अध्यक्षतेखाली आपण जो विषय घेतला आहे, आपण मागच्या काही काळामध्ये रिव्ह्यू मीटिंग्स घेत होता. कोविड असतानासुद्धा आपण बऱ्याचशा रिव्ह्यू मीटिंग्स घेतल्या, आम्हाला गोएड सिग्नल्स दिल्या, त्यामुळे सारथी पुढे कामकाज चांगलं करू शकले. आमचे जे बोर्ड ऑफ डायरेक्टर्समध्ये आहेत रिटायर्ड अधिकारी, त्यांची तर खूप मदत होती, पण सर्व्हिसमधले जे आहेत एज्युकेशन कमिशनर, ॲग्रिकल्चर कमिशनर ह्यांचीसुद्धा मदत होती आहे आणि त्यामुळे आम्हाला चांगल्या रीतीने काम करता आलं. आपण जी आम्हाला मदत केली, आपण गायडन्स दिले, ते असंच चालू राहून आम्हाला पुढच्या कामामध्ये मदत कराल एवढी आशा करून दोन शब्द संपवतो.
यावेळी शेतकरी मावळा सारथी कृषी विज्ञान केंद्राद्वारे प्रशिक्षण या नाविन्यपूर्ण योजनेचं उद्घाटन नामदार अजित पवार यांच्या हस्ते झालं. सारथीच्या नवीन भव्य मुख्यालयाची संपूर्ण पाहणी करत विविध बाबींची माहिती घेत अजित पवार यांनी काही सूचना देखील केल्या. सारथीच्या देखण्या वास्तूची निर्मिती करणारे आर्किटेक्ट आणि सारथीच्या संचालक मंडळाचं त्यांनी कौतुक केलं.
सगळ्यांनी लक्ष घातल्यानंतर काय घडू शकतं हे आत्ताच सारथीचं जे मला प्रेझेंटेशन देण्यात आलं किंवा आढावा बैठकीच्या निमित्तानं जे दाखवण्यात आलं त्याच्यातनं आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. जी काही कामं चाललेली आहेत त्याचा उल्लेख अतुलनी पण केला, कोकाट्यांनी पण, आपल्या काकड्यांनी पण, अशोक काकड्यांनी केला. त्याबद्दल मी गेल्यानंतर उद्या लक्ष घालतो, कारण त्याच्यामध्ये कसा मार्ग काढायचा ते देखील गुप्ता, मी, मनीषा म्हैसकर आम्ही सगळे बसून त्या ठिकाणी ठरवू.
तुमच्या ज्या काही वेगवेगळ्या मनामध्ये कल्पना आहेत त्या कल्पना ठराविक ठिकाणी पर्यंतच मजल न मानता या बहुजन समाजाच्या गोरगरिबांच्या, विशेषतः शेतकऱ्यांच्या मुलामुलींना एक चांगल्या पद्धतीनं आत्ता पण आमच्या 2-3 सहकाऱ्यांनी, भगिनींनी, आमच्या मुलींनी त्यांची स्वतःची जे काही आजपर्यंतचा अनुभव त्यांनी इथं विशद केला तो ऐकल्यानंतर आपण जे काम हातात सगळ्यांनी घेतलेलं आहे ते योग्य दिशेने चाललेलं आहे आणि ते अजून त्याचा प्रचार आणि प्रसार मोठा व्हायला पाहिजे. किंवा आत्ता उमाकांत दांगटांनी सांगितलं तसं हॉस्टेल लवकर होऊन त्या हॉस्टेलच्या निमित्तानं ग्रामीण भागातली मुलं मुली तिथं राहायला आल्यानंतर त्यांच्या पण माउथ पब्लिसिटीमुळं आणखीन सर्व दूरपर्यंत हे सगळे कार्यक्रम पोचवण्याच्या करता मदत होणार आहे. त्याच्यातून आपल्या संस्थेबरोबरच इतर पण काही चांगल्या राज्यातल्या संस्था, मगाशी जसं तुम्ही करार केला ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या बरोबर, अशा काही संस्था तुम्ही काढलेल्या आहेत, त्याही संस्था चांगलं काम करतात. आणि म्हणून आपल्याला या बहुजन समाजाच्या मुलांना मुलींना पुढं आणायचं आहे, शिकवायचं आहे आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे. त्यांच्या स्वतःचा काही त्यांनी उद्योग काढून त्याच्यावर काही मुला मुलींना रोजगार मिळाला पाहिजे, ही त्याच्या पाठीमागची आपली कल्पना आहे. आणि म्हणून सगळ्यांनीच मिळून आता 5 वर्षाच्या करता हे सरकार आहे, स्थिर सरकार आहे, स्टेबल सरकार आहे. आजच आता आमचं लवकरच पुण्याच्या CP कार्यालयाचं पण जवळपास 200 कोटीपेक्षा जास्तीच्या कामाची सुरुवात आम्ही करतोय. पिंपरी चिंचवडचं पण CP ऑफिसची ती पण सुरुवात त्या ठिकाणी लवकरच आम्ही करतोय. मला तर साधारण या 5 वर्षाच्या कारकिर्दीत मी टार्गेट ठेवलेलं आहे, जी जी राज्य सरकारची महत्त्वाचे ऑफिसेस आहेत, मग सहकार भवन असेल, पणन भवन, सहकार विभागचं सहकाराचं भवन, पणनचं भवन, कामगार भवन पण आम्ही पूर्णत्वाला नेणार आहोत. आज कृषी भवन तेही अतिशय चांगली वास्तू आपण उभी करतोय. त्याच्यामध्ये आम्ही प्रशासकीय इमारत पण चांगल्या प्रकारची आम्ही येरवड्याला त्या ठिकाणी करतोय. अशा बहुतेक चांगल्या इमारती ज्याच्यातनं लोक कामाच्या निमित्तानं येतील, मुलं मुली येतील आणि प्रशासनाला पण तिथं बसल्यानंतर एक असा उत्साह वाटेल. त्यांची शेवटी नैतिक जबाबदारी असती नवी पिढी घडवण्याची, नव्या पिढीला दिशा देण्याची. आणि जी काही आव्हानं आहेत सध्या जगात आपल्या सगळ्यांच्या समोर, त्या आव्हानांना सामोरं जात असताना त्याचा जास्तीत जास्त फायदा हा तुमच्या माझ्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या मुलामुलींना कसा होईल गोरगरिबांच्या माझ्या मुलामुलींना कसा होईल, हाच खरा अर्थाने ह्याचा उद्देश आहे. आणि तो उद्देश सफल करण्याच्या करता एक माझ्या पुणे शहराच्या वैभवामध्ये उत्तम वास्तू उभी राहिलेली आहे. तुमच्या मनामध्ये ज्या ज्या काही चांगल्या कल्पना आहे, माझं फक्त म्हणणं आहे की हा समाजाचा पैसा आहे, राज्याचा पैसा, हा सत्कारणी लागला पाहिजे, हा चुकीच्या पद्धतीने जाता कामा नये. ह्याच्यात कधी कधी काही जण थोडंसं वेगळ्या पद्धतीनं अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात, काही कसं आम्ही कचाट्यात त्यांच्या सापडू असा प्रयत्न करतात, तसं आपल्याला होऊन द्यायचं नाही. आणि मेरिटच्या गरिबांच्या मुलामुलींना संधी त्या ठिकाणी मिळाली पाहिजे, तशा पद्धतीने काम करू. कारण हे जसं काम होईल तशाच पद्धतीचं काम आम्हाला महाज्योतीचं पण करायचं आहे, तशाच पद्धतीचं काम आम्हाला बार्टीमध्ये करायचं आहे, टार्टीमध्ये करायचं आहे, मार्टीमध्ये देखील आम्ही करणार आहोत आणि आता आर्टीमध्ये देखील करायचं आहे आणि अमृतमध्ये देखील करायचं आहे. अशा या सगळ्या घटकांच्या करता असं कुठं महाराष्ट्र हा ज्यावेळेस आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो त्यावेळेस सगळ्या समाजाला, सगळ्या जाती धर्माला हे राज्य पुढं घेऊन चाललेलं आहे, हे आपल्या कृतीतनं दाखवायचं आहे. सुनील पाटील, तुमच्या पण सगळ्या टीमचं मी अभिनंदन करतो, कौतुक करतो. खूप चांगली वास्तू तुम्ही इथं उभी करून दिलेली आहे. समोरनं जाताना देखील बघितल्यानंतर साहजिकच माणसांचं लक्ष जातं की कुठली इमारत आहे. आज आल्यानंतर ज्या प्रेमाने उत्साहाने तुम्ही सगळ्यांनी स्वागत केलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि बहुजन समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी सक्रिय असणारे हे सारथी त्याच वेगाने पुढे जावं ही अपेक्षा व्यक्त करतो.
या सर्व योजनांच्या पाठीमागे आर्थिक दुर्बल घटकांमध्ये जातीय सलोखा आणि आर्थिक सक्षमीकरण हा महत्त्वाचा उद्देश आहे. हे हेतू साध्य करण्यासाठी चांगल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची गरज असल्याचं सांगत त्यांनी सारथीचे व्यवस्थापकीय संचालक अशोक काकडे यांच्या चांगल्या कामाची दखल घेतली. या प्रसंगी सारथी संचालक मंडळातील संचालक मधुकर कोकाटे, उमाकांत दांगट, नवनाथ पासलकर, सारथीचे निबंधक संजीव जाधव, इतर अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.